श्रीराम जन्मोत्सव सोहळा वाळकी. परमपूज्य सद्गुरू श्री देवेंद्र नाथजींच्या आशीर्वादाने व परमपूज्य सद्गुरू श्री महेंद्रनाथजी यांच्या प्रेरणेने सालाबादप्रमाणे श्री तुलसी रामायण कथा ज्ञानयज्ञ सोहळा रामायणाचार्य हरिभक्त परायण प्राध्यापक नाना महाराज कदम, नेकनूर, जिल्हा बीड यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. प्रारंभ बुधवार दिनांक 10/4/2024, सांगता मंगळवार दिनांक 16/4/2024, वेळ रात्री 8:30 ते 11:30. श्री रामजन्मोत्सव सोहळा बुधवार दिनांक 17/4/2024 रोजी होणारे कार्यक्रम: पहाटे 6 वाजता महाअभिषेक, सकाळी 7 ते 9 होम हवन, सकाळी 9 ते 12 श्रीराम जन्म कीर्तन, रामायणाचार्य हरिभक्त परायण प्राध्यापक नाना महाराज कदम, नेकनूर, जिल्हा बीड. दुपारी 12:30 ते 4 महाप्रसाद, दुपारी 4 ते 7 रथयात्रा, सायंकाळी 7 वाजता शोभेचे दारुकाम. कार्यक्रमाचे स्थळ श्री राम मंदिर सभामंडप, श्री क्षेत्र वाळकी, अहमदनगर. पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा. आयोजक नाथसेवा आणि ग्रामस्थ, श्री क्षेत्र वाळकी आणि भक्त परिवार.